हॅलो मैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त असाल. तर बघा, आजची सुरुवात मस्त छान अशी फ्रेश मॉर्निंगने करते. हा माझ्या घरासमोरचा व्ह्यू आहे आणि छान असं सूर्यप्रकाश आणि सूर्य पण छान निघालेला होता, थंडी पण कमी होती, त्याच्यामुळे म्हटलं आज छान सकाळी सकाळी शूट घेऊया. आणि मी पण मस्त रेडी झाली आणि म्हटलं स्किन केअर करून घेऊया. आणि कसं असतं, सकाळी सकाळी फ्रेश झालेलं आणि स्किन केअर केलं तर चांगलं वाटतं आणि फ्रेश पण वाटतं. मग म्हटलं चला, आपल्या स्वतःला पण वेळ द्यायचाच असतो आणि द्यायलाच पाहिजे प्रत्येक गृहिणीने. तर मग आणि आज तर इतकं छान वातावरण होतं की खूप भारी वाटत होतं आणि म्हणजे मला थोडं बरं पण वाटत असल्यामुळे छान वाटत होतं आज. आणि मग मी आज सोमवार पण होता, मग ठरवलेलंच होतं मी रात्रीच की पहिल्या दिवशी की म्हटलं आपण सकाळी आज मंदिरात जाऊया. मग मी रेडी होऊन मला मंदिरात पण जायचं होतं. आणि हो, कमेंट करून सांगत चला मैत्रिणींनो, तुम्ही पण कसे आहेत काय आणि व्हिडिओ कसे वाटता ते पण सांगत चला. आणि हो, चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि बघा, मी तयारी करत होती आणि पिऊ माझ्याकडे येत होती आणि माझ्याकडे बेडरूममध्ये ड्रेसिंग टेबल ठेवला आहे, पण मला त्या मोठ्या आरशाची सवयच होत नाही. म्हणजे छोट्या आरशाने जसं छान मेकअप करता येतो तर तो मेकअप मोठ्या ड्रेसिंग टेबलच्या आरशाने होतच नाही माझ्याकडनं, काय माहीत, मला सवयच होत नाही त्याची. मला हा छोटा आरसा फार आवडतो. मग काय नाही, मी केस वगैरे म्हटलं नंतर करू, आता फक्त क्लचर लावून घेऊ आणि करायची सुरुवात. पिऊ पण खूप चुळबुळ करत होती माझ्याकडे, मग तिला पण, ती मला सांगत होती तू लिप बाम लावला मला पण लावून दे. मग तिला पण लिप बाम लावून दिला आणि मग आम्ही मंदिरात आलो. तिची तर आंघोळ नव्हतीच झालेली, पण काय लहान मुलांना सर्व काही माफ असतं. मग आम्ही आलो मंदिरात दर्शन घ्यायला आणि पाणी टाकायला. म्हणजे मी आता थोड्या दिवसांपासून जाणं बंद झालेलंच होतं माझं मंदिरात, तसं मला बरं नसल्यामुळे. मग आता म्हटलं चला करूया सुरुवात जायला परत. मग आलो आम्ही. बघा, कुत्रे पण होते <laughs> मंदिरात आणि आम्हाला भीती पण वाटत होती त्याची. आणि इकडे गणपती मंदिर आहे, उजव्या सोंडेचा गणपती, खूप छान. आणि हां, इथं जे आपण म्हणजे ह्या गणपती बाप्पाकडे मागणं मागितलं ना, ते नक्कीच पूर्ण होते आपली विश बरं. आणि मग दर्शन वगैरे घेतलं, पाणी वगैरे टाकलं आम्ही. आणि किती छान म्हणजे असं प्रसन्न वाटत होतं मंदिरात आल्यावर. आणि मंदिराच्या परिसरातून बाहेर निघावं असं वाटत नाही, म्हणजे खूप असं फ्रेश आणि मस्त वाटतं. आणि सोमवारी तर गर्दी असतेच, पण मी थोडी लवकर गेल्यामुळे काय फार कमी गर्दी होती. नंतर येणाऱ्या बायका येतच होत्या, पण मी गेली तेव्हा फार कमी होत्या. आणि मनाला असं छान प्रसन्न वाटत होतं आणि कामाला पण एक वेगळीच ऊर्जा येऊन जाते मंदिरातून घरी आल्यावर पण. आणि मग काय इकडे पण आम्ही पाणी वगैरे टाकलं मी. मैत्रिणींनो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. हां, पिऊ पण टाकत होती पाणी. <laughs> आणि खूप छान असं मंदिर आहे आणि परिसर पण खूप मोठा आहे त्या मंदिराचा आजूबाजूला. मला जितकं शूट घेता आलं पॉसिबल तितकं घेतलं मी. आणि मग घरी आली, म्हटलं चला आता स्वयंपाकाला लागूया. आणि सकाळी सकाळी तर सर्वांची धावपळ असते, पण मग कसं वेळ काढायला पाहिजे. आणि मग मी आज म्हटलं ठरवलंच होतं की नाही काढायचं आज वेळ आणि जायचं. मग मी पटकन चपात्या केल्या, मटकीची भाजी केली आणि मग लागली दुसऱ्या कामांना हळूहळू अजून. आणि एकदा मिस्टरांचा टिफिन दिला त्यांना की आपण म्हणजे थोडं रिलॅक्स होऊन जातो. नंतर शांतपणे कामं केले की काही प्रॉब्लेम नसतो मग. आणि हो, मी एक शॉर्टमध्ये व्हिडिओ पण टाकणार आहे उद्या वगैरे, की मी स्किन केअर वगैरे घरी म्हणजे घरगुती उपाय कसे यूज करायचं वगैरे, चेहऱ्याला स्क्रब वगैरे केलेला आहे ते टाकेलच मी. त्याला पण छान रिस्पॉन्स द्या मैत्रिणींनो. आणि कमेंट, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मग काय नंतर आमच्या इथं गोशाळेचे ताक येतं विकायला आणि खूप छान असतं त्यांच्याकडचं ताक. मग म्हटलं चला ते पण घेऊया. मी त्या दादाला आवाज देत होती म्हणून शूट घेणं झालं ते पण. आणि मग नंतर जेवायला बसत होतो, म्हटलं चला आधी पिऊला खाऊ घालून देऊ. पिऊचं चाललं तर मिठाचा डब्बा घेऊ, म्हणजे ती काही आणूच देत नाही आपल्याला जवळ. जेवायला बसलो की सगळं ओढायला बघते आणि तिला कळत पण नाही तितकं की हे गरम आहे किंवा थंड आहे असं काही कळत नाही. मग आयुष हा माझा भाचा आहे की त्याला पण शाळेत.